तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे, गेली 2 वर्ष मला गणपतीला वगैरे गावी जाता आलं नाही, पण अखेर मला सुट्टी मिळालीच आणि हा माझा प्रवास चालू झाला गावी जाण्याचा. आणि जशी सुट्टी मिळाली तशी चालू झाली माझी गावी जायची तयारी. आणि शेवटी तो दिवस आला, बॅग पॅकिंगला सुरुवात केली. आठवणी जास्त आणायच्या होत्या म्हणून बॅग जरा मोठीच घेतली. बॅग भरून झाली, तोच बघतो नव्हे तर काय संध्याकाळ झाली. 8ची बस निघणार होती बोरिवलीवरून, तीच हो आपली लालपरी. 8 वाजले, बस आली. बसमध्ये बसताच गावची पुन्हा आठवण झाली. लालपरीने प्रवास म्हणजे शाळेचे दिवस आठवले. महिन्याचा पास असायचा आमचा. या गोष्टीला किती वर्ष होऊन गेले. असंच स्वप्नांच्या दुनियेत गाव आठवत पोचलो एकदाचा गावाला. पण पहिल्यासारखी गर्दी दिसली नाही कुठे बसस्टँडजवळ पाणी आणि पान सुपारी विकायला. मनात म्हटलं दिवसभर दमले असतील म्हणून कदाचित उभे नसतील. मग रिक्षा बोलावली आणि एकदाचा पोचलो बघा घराला. घर होतं अगदी शांत, जसं साधू बसतो ना तपाला निवांत. तेवढ्यात सकाळ झाली, सूर्य वरती आला. माझी लगबग सुरू झाली, पटकन जाऊन तयारी केली. गाव पुन्हा डोळ्यात अनुभवायला, जुन्या आठवणींना उजाळा द्यायला. मग निघालो रिकामं मन शांत मन घेऊन. तेवढ्याच बाजूचे अण्णा दिसले. अण्णांनी थांबवलं, घरी बोलावलं. तेवढ्यात काकूंनी चहा आणि पोहे आणले. मग आमच्या गप्पांना सुरुवात झाली. अण्णा होते 70 वयाच्या आसपास, काकूसुद्धा असतील तेवढ्याच. अगदी सुखाचा संसार बघून मन अगदी प्रसन्न झालं. अण्णा आमचे बोलत होते, गावच्या कथा सांगत होते. मध्येच मी त्यांना थांबवलं, म्हटलं खूप शांतता आहे ना गावाला. काकू आणि अण्णा हळूच माझ्याकडे बघून हसले. त्यांना काहीतरी सांगायचं होतं म्हणून अण्णा बाजूलाच माझ्या बसले. तर अण्णा म्हणाले, ऐक बावा, गणपती आणि शिमगा आला की आमचा पोरगा येतो घराला, पण यंदा आला नाही, सुट्टी नाही म्हणाला सणाला. बावाला पण आता माहिती आहे सणवार आमच्यानं आता होत नाही, पण बावा सुट्टी न घेता गावाला आला तर घरात राशन पाणी पण येणार नाही. यंदा बाजूच्या नानूला सांगितलं गणपती बसवायला. आजीसला पण होत नाही रे आता उठबस करायला. नानू पण यंदा मुंबईत जायचा म्हणतोय, मग देवालाच माहिती त्याला घरात कोण आणतोय.
सांग बरं, आता यात दोष कुणाला द्यायचा? नानूला, आमच्या बावाला की देवाला? आणि तू म्हणतोयस मस्त शांतता आहे गावाला. अरे सणवार आलं की तुम्ही सगळी पोरा येताव ना रं गावाला, पण जेव्हा निघून जाताव तेव्हा कोण नसतं रं आम्हाला बघायला. बाजूच्या सोनीच्या मोबाईलवरनं बोलणं होतं ना, हा खरा आहे, पण 6 महिना झालं बाबा नातवाला बघितली नाही आहे. दिवस जातो र निघून, पर रात येते खायला. आड्यावर बघून वाटतं यम आला का काय न्यायला. अण्णांचं ते बोलणं ऐकून मन एकदम भरून गेलं. अक्का आणि अण्णांना दिलासा तरी कसा देऊ असं होऊन गेलं. नजर चुकवून हळूच बाहेर आलो. आजूबाजूला बघितलं तर स्मशान शांतता गावात होती. ते दुकान, ते मैदान तिथंच होतं. मुलं मात्र शहरात होती. गावात होती ती वयस्कर माणसं, आपल्या आयुष्याचे दिवस मोजणारी. कारण पैसा आणि कर्तव्यापोटी मुलं आता चाकरमनी झाली. खरं सांगा, गावी त्यांना दुखलं खुपलं कोण आहे का हो बघणारं? सणावाराशिवाय कधीतरी जात जा गावाला. कोणीतरी आहे गावाला वाटेला डोळे लावून वाट बघणारं. कोकणाला संस्कृती, परंपरा आणि कमी नाही हो निसर्गाची. इथं फक्त ओसाड पडलेल्या गावांना गरज आहे फक्त माणसांची, गरज आहे फक्त माणसांची. तर या माझ्या माणसांनी ओसाड पडलेल्या कोकणात तुमचं स्वागत आहे. कारण येवा, कोकण आपलाच आहे. हां, पण एक विनंती आहे. परप्रांतीय यायच्या आधी या, एवढंच.